महिलांचे जीवनमान उंचावण्यासाठी एकता ग्रामविकास स्वयंसेवी संस्थेचं कार्य मोलाचं असल्याचं प्रतिपादन नंदिनी आवडे यांनी केले. सहाय्यक आयुक्त कार्यालय समाज कल्याण पुणे आणि एकता ग्रामविकास संस्था यांनी राज्यस्तरीय एकल महिला परिषदेचं आयोजन केलं होतं. यासाठी विशाल लोंढे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी मार्गदर्शन केलं. महिला परिषदेने महिलांच्या अनेक प्रश्नांवर प्रकाश टाकण्यात मदत होणार आहे. केरळमधील महिलांना एकाच वेळी सर्व आवश्यक कागदपत्र, प्रमाणपत्र उपलब्ध केली जातात. अशा प्रभावी कल्पना महाराष्ट्रातही राबविता याव्यात. एकल महिलांसाठी अभ्यास दौरा नियोजन करावं. राज्यात महिलांची तालुकानिहाय माहिती घेण्यासाठी राज्य पातळीवर समिती तयार करावी. एकल महिलांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या भागात आणखी उपक्रम घेऊन कृती समितीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात यावी. या विषयातील अनुभवांचे, विचारांचे जतन व नोंदीकरण यासाठी एकता संस्थेने पुढाकार घ्यावा, अशा सूचनाही यावेळी करण्यात आल्या. या कार्यक्रमावेळी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि एकता ग्रामविकास संस्था यांच्या राज्यस्तरीय महिला हक्क परिषदेत नंदिनी आवडे यांनी प्रतिपादन करत एकल महिलांच्या आयुष्यात असलेले अनेक प्रश्न महत्त्वाचे आहेत. महिलांच्या जीवनमानात अनेक गोष्टींना सुधारणा करण्यास वाव आहे. समाजाने महिलांना अधिक उंचीवर स्थान दिलं पाहिजे. कोणत्याही प्रकारच्या संकटाला न घाबरता त्यांनी त्यावर मात करून जीवनात यशस्वी होण्याचा ध्यास धरला पाहिजे. राज्य महिला आयोग आवश्यक ते सहकार्य यासाठी करत असल्याचं प्रतिपादनही त्यांनी केलंय. त्याचबरोबर महिला बालविकास सह आयुक्त राहुल मोरे यांनीही यावेळी महिला बाल विकासाच्या योजनांची सविस्तर माहिती दिली. महिला बालविकास उपायुक्त सुवर्णा पवार यांनीही महिलांच्या विकासात दिलेल्या कामाबाबत माहिती दिली. त्याचबरोबर त्यांनी एकता संस्थेच्या कामाचंही कौतुक केलंय. यशदाचे माजी संचालक रवींद्र चव्हाण यांनी या परिषदेचं संचालन केलं. महिलांच्या विकासात केलेल्या अनेक वर्षांच्या वाटचालीचे अनुभव त्यांनी यावेळी सांगितले. एकता एकल महिला हक्क समितीच्या माध्यमातून पुढे राज्यभर काम करणार असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलंय. महिलांच्या विकासात राज्य पातळीवर काम करण्यासाठी पुढाकार घेत असल्याचं सांगत एकता संस्थेच्या वतीनं अनेक पातळीवर प्रभावी कार्य करणार असल्याचं संस्थेच्या संचालिका रोहिणी सानप निंभोरे यांनी सांगितलंय. यावेळी उपस्थित महिलांची विविध विषयांवर चर्चा झाली. महिला विकासासाठी करावयाच्या अपेक्षित उपाययोजनेबाबत मुद्दे चर्चेतून समोर आले. या परिषदेला पुण्यातून सामाजिक कार्यकर्त्या स्वाती देशपांडे, शाहीन शिंदे, ज्योती चांदोरे, प्राजक्ता साळी, अश्विनी खंदारे, मोनाली म्हेत्रे, अनिल बोरकर, रेखा दुधाणे, गौरी सोनवणे, पौर्णिमा गादिया, साधना महामुनी, सारिका थोरात, उषा भिंगारे, जागृती गायकवाड, शैलजा चौधरी, महानंदा डाळिंबे, अर्चना झेंडे, स्मिता लोंढे, तर कोल्हापुरातून शिल्पा सुतार, नाशिकहून विद्या कसबे, रविशंकर सोनवणे, सातारा जिल्ह्यातून राजश्री चव्हाण, समिंदरा जाधव, राजश्री जाधव, सोलापूरच्या अमिता जगदाळे, चंद्रपूरहून अर्चना नांदुरकर, रायगड जिल्ह्यातून सुप्रिया जेधे, रत्नागिरीच्या पत्रकार जान्हवी पाटील, नवी मुंबईच्या वैशाली घोरपडे, शिर्डी येथील संजया उदमले, वैष्णवी दळवी, नीता गायकवाड आदी संस्था प्रतिनिधी, महिला आयोगाच्या जनसंपर्क अधिकारी कपालिनी सिनकर या परिषदेला आवर्जून उपस्थित होत्या. एकता ग्रामविकास संस्थेच्या वतीने अध्यक्ष चंद्रकांत भोसले, उपाध्यक्ष मोहन गायकवाड, सचिव संदीप बगाडे, सदस्य अनंत भोसले, खजिनदार प्रतिभा भोसले याही उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्र संचलन नंदकिशोर लोंढे यांनी केलं.
सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे आणि एकता महिला ग्रामविकास संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय एकल महिला परिषद आज येरवडा बार्टीच्या येरवडा संकुल येथे संपन्न होत आहे. या कार्यशाळेसाठी विविध जिल्ह्यातून सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर, नाशिक, मुंबई अशा महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून NGOचे प्रतिनिधी महिला उपस्थित आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण या एकल महिलांच्या बाबतीतला जो सर्वेक्षण किंवा संशोधन कार्यक्रम आपण पुढे करणार आहोत त्यासाठी आपल्याला मोलाचं योगदान मिळणार आहे. या राज्यस्तरीय एकल महिला हक्क परिषदेमध्ये सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे विशाल लोंढे सर यांचं सहकार्य आहे. त्याचबरोबर महासंचालक Doctor Babasaheb Ambedkar research and training institute Sunil Ware sir यांचं देखील मार्गदर्शन आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष उपस्थित राहून अनिता आवडे मॅडम यांनी या राज्य सदस्य सचिव राज्य महिला आयोगाच्या मुंबई येथे कार्यरत आहेत, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर रवींद्र चव्हाण सर, माजी संचालक यशदा आणि बार्टी यांनी देखील मोलाचे मार्गदर्शन आपल्याला केलेले आहे. त्याचबरोबर महिला बालविकास विभागाचे सह आयुक्त सुनील मोरे सर या राहुल मोरे सर यांनी देखील आपल्याला उपस्थित राहून एकल महिलांच्या बाबतीत ज्या काही महिला बाल विकासाच्या योजना आहेत त्याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे.
राहुल.
या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे एकता ग्रामविकास संस्था यांना नक्कीच मोलाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. या सर्वांचं मी धन्यवाद देते आणि इथेच थांबते.
पार्टी या ठिकाणी समाज कल्याण आणि एकता ग्रामविकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने एकल महिला परिषदेचं आयोजन केलं होतं. या परिषदेकरता शासकीय अधिकारी आणि महाराष्ट्रातील विविध भागातून संस्था संघटनेतील तज्ज्ञ उपस्थित होते. एकल महिलांच्या सामाजिक, कायदेशीर, राजकीय प्रश्नाबाबत सखोल चर्चा होऊन एक या परिषदेमधनं पुढील भविष्यामध्ये चांगली दिशा मिळाली आणि हेच लक्षात घेऊन संस्थेने पुढे जाऊन या विषयावर चांगल्या पद्धतीने काम करण्याचं संस्थेचा मानस आहे.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.